नमस्कार मंडळी, आज आपल्या नवीन व्हिडिओमध्ये मी सर्वांचं स्वागत करते. इथं ताटामध्ये मी तीन टोमॅटो, दोन कांदे, दोन ढोबळ्या मिरच्या आणि दोन चार हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. त्या मी बारीक कट करून घेतलेल्या आहेत. तुम्ही चॉप करूनही त्या घेऊ शकता. त्यानंतर मी गॅसवर कढई मांडून घेतलेली आहे आणि त्या कढईमध्ये मी शेवया घातलेल्या आहेत. ह्या शेवया मी घरी करून आणलेल्या आहेत मशीनवरून रव्याच्या, आणि त्यामध्ये मी असं थोडंसं तेल घालून ह्या शेवया भाजून घ्यायच्या आहेत. ह्या थोड्याशा तांबूस रंगावर अशा भाजून घ्यायच्या आहेत ह्या शेवया. त्यानंतर मी इकडं एका पातेल्यामध्ये दही घेतलेलं आहे. दही छान फेटून घ्यायचं आहे, एकदम मस्त असं फेटून घ्यायचं आहे. नंतर त्यामध्ये आपण बारीक चिरून घेतलेला टोमॅटो घालायचा आहे, कांदा जो बारीक चिरून घेतलेला होता तो घालायचा आहे. त्यानंतर बारीक चिरून घेतलेल्या हिरव्या मिरच्या घालायच्या आहेत आणि त्यानंतर बारीक चिरून घेतलेल्या ढोबळ्या मिरचीसुद्धा त्यामध्ये घालायची आहे. आणि हे सर्व जिन्नस म्हणजेच ह्या सर्व भाज्या काय करायच्या आहेत, त्या दह्यामध्ये मिक्स करून घ्यायच्या आहेत. एकदम छान अशा मिक्स करून घ्यायच्या आहेत दही आणि त्या भाज्या. नंतर त्यामध्ये मीठ घालायचे, चवीनुसार मीठ घालू शकता तुम्ही. नंतर त्यामध्ये वाटाणे घालायचे आहेत. वाटाणे हे फ्रोझन मटार आहेत, ते घातलेत मी, म्हणजे ते शिजायला पटकन शिजले जातात. नंतर हे सर्व जिन्नस एकत्र मिक्स करून घ्यायचे. तुम्ही हे हवं तर त्यामध्ये आणखीनही भा भाज्या ॲड करू शकता किंवा एखादी भाजी कमीही करू शकता. त्यानंतर त्यामध्ये मी ज्या बा तांबूस रंगावर भाजून घेतलेल्या शेवया होत्या ना, त्या घातल्या आता. आणि ह्या शेवया आणि ह्या सर्व भाज्या, हे जिन्नस सगळे काय करायचे, मस्त असे मिक्स करून घ्यायचे आहेत. एकदम सर्व दही शेवया ह्या एकदम अशा हे झाल्या पाहिजेत, एकत्र करून घ्यायच्या आहेत. नंतर मी इथं गॅसवर इडली पात्र ठेवून घेतलं आहे. इडली पात्रामध्ये पाणी मी गरम करायला ठेवलं आहे. तोवर मी इथं दुसऱ्या गॅसवर तडका पॅन घेतलेला आहे. तडका पॅनमध्ये मी दोन पेळ्या तेल घातलं आहे. त्यामध्ये मोहरी घालायची आहे आणि जिरं घालायचं आहे. जिरं मोहरी छान छान अशी तडतडून द्यायची आहे, म्हणजे फोडणी एकदम कडक होईल अशा पद्धतीने जिरी मोहरी तडतड करून द्यायची आहे. आणि ही फोडणी नंतर आपण जे मिश्रण शेवयाचं केलं होतं की नाही त्यामध्ये घालायची आहे. आणि आता ते छान मिक्स करून घ्यायची आहे फोडणी, एकदम म सगळीकडे पोहोचल या हिशोबाने मिक्स करून घ्यायची. नंतर हे सर्व मिश्रण एक इडलीच्या इडली पात्रामध्ये जी प्लेट आहे त्या प्लेटला छान तेल लावून त्यामध्ये घालायचे आणि सर्व इडली पात्रामध्ये आपल्याकडे जेवढं ते बनवलेलं मिश्रण आहे तेवढं सर्व इडली पात्राच्या ताटल्यांना तेल लावून त्यामध्ये हे आपण ज्या पद्धतीने इडलीचं साहित्य भरतो की नाही त्या पद्धतीने भरून घ्यायचे आणि मस्त वीस मिनटं हे गॅसवर वाफवून घ्यायचे. वीस मिनटं झाल्याच्यानंतर हे छान आपले इथं शेवया पण शिजलेल्या आहेत, पाहू शकता तुम्ही. आणि मस्त अशा शेवयाच्या इडल्या इथं तयार आहेत. आणि हा नाश्ता मुलांना बी खूप आवडतो. शिवाय आपण हा नाश्ता मुलांना डब्यातही देऊ शकतो. अशा पद्धतीने ही इडली तुम्ही पण करून पहा आणि मला सांगा कशी झाली आहे ते. मी केलेली पण ही इडली मुलांना फार आवडली. शिवाय मुलं तर म्हणाले आम्हाला डब्यात अशाच पद्धतीची इडली देत जा. तुम्ही पण या पद्धतीने ही इडली करून पहा आणि मला सांगा कमेंट करून कशी झाली आहे ते. आणि माझे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय, पुन्हा भेटू.